Yavatmal मध्ये मतदान केंद्रावर मतदान यंत्रामध्ये बिघाड निर्माण झाला आहे. त्यामुळे अजून या ठिकाणी मतदानाला सुरुवात झालेली नाही. महात्मा फुले शाळेतल्या केंद्रावर मतदान यंत्र बिघडलंय. मतदान यंत्र दुरुस्त करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. याविषयी अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत सध्या आपल्याबरोबर आहेत. श्रीकांत, किती वेळ लागेल हे मतदान यंत्र सुरू करायला, काय माहिती मिळते?
मतदार मोठ्या प्रमाणे उत्साहाने मतदानासाठी बाहेर पडले, परंतु Yavatmal वाशिम लोकसभा मतदारसंघातील अनेक मतदान केंद्रांवर ईव्हीएम मशीनमध्ये बिघाड असल्याच्या तक्रारी पुढे येत आहे. Yavatmal च्या नगर परिषद माध्यमिक विद्यालय या मतदान केंद्रावर अद्यापही मतदानाला सुरुवात झालेली नाही. सकाळी 7 वाजतापासून मतदान प्रक्रियेला सुरुवात व्हायची होती. मतदार 7 वाजता या केंद्रावर आले, परंतु ईव्हीएम मशीनमध्ये बिघाड असल्यामुळे त्यांना अद्यापही मतदान करता आलेले नाही. त्यामुळे मतदारांची मोठी रांग या ठिकाणी लागलेली आहे आणि अद्यापही ईव्हीएम मशीन दुरुस्त न झाल्यामुळे मतदान होणार की नाही असा संभ्रम निर्माण झालेला आहे आणि मतदारांमध्ये देखील प्रशासनाने जे दावे केले होते त्याबद्दल रोष व्यक्त होत आहे. अमोल,
नक्कीच एकाच ठिकाणी असा प्रकार आहे की इतरही काही ठिकाणाहून अशा प्रकारच्या तक्रारी आलेल्या आहेत आणि ह्याला साधारण ही प्रक्रिया सुरू व्हायला अजून किती वेळ लागेल दुरुस्तीच्या कामाला, याबाबत प्रशासनाकडून काही माहिती पुरवण्यात येते का?
मुळात जर बघितलं तर ऑब्झर्वर आणि प्रत्येक मतदान अधिकारी यांना आज सकाळीच 6 वाजता अभिमत मतदान नोंदणी घ्यायची होती. या ठिकाणी काही उमेदवारांच्या प्रतिनिधींना बोलून मतदान सुरळीत सुरू आहे की नाही हे बघायचं होतं आणि ऑब्झर्वरनी तसा एक राऊंड देखील या संपूर्ण मतदान केंद्रांवर केला, परंतु मतदान सुरू करतेवेळी मात्र बिघाड झालेला आहे. या केंद्रासोबतच Yavatmal तले आणखी काही केंद्रांवर अद्यापही मतदान सुरू झालेलं नाही अशी माहिती पुढे आलेली आहे. ईव्हीएम मशीनमध्ये बिघाड असल्यामुळे त्या त्या ठिकाणी तसे पथक जाऊन मशीन दुरुस्तीचं काम अद्याप सुरू आहे, परंतु मतदान मात्र सुरू झालेलं नाही. अमोल.
नक्कीच, धन्यवाद श्रीकांत या सविस्तर माहितीबद्दल. महात्मा फुले शाळेतल्या केंद्रामध्ये बिघाड झालेला आहे आणि केवळ हे एकच ठिकाण नाहीये तर इतरही काही ठिकाणी अशाच प्रकारच्या समस्या आल्याच्या बातम्या देखील येत आहेत. नेमक्या कुठल्या कुठल्या ठिकाणी मतदान केंद्रात मतदान यंत्र बंद पडली आहे त्याचे तपशील थोड्याच वेळात येतील. मात्र यामुळे मतदारांचा मात्र भ्रमनिरास झालेला आहे.